नमस्कार, सरिताज किचनमध्ये आज आपण किचनमध्ये काम करत असताना, स्वयंपाक करत असताना किंवा किचन मेंटेन ठेवताना अशा काही महत्त्वाच्या टिप्स बघणार आहोत ज्या तुमच्या उपयोगी येतील. तर 4 वर्षांपासून सरिताज किचनने ही किचन टिप्सची जी सिरीज चालू केली आहे, अगदी मी नेहमीच नाही पण जेव्हा जेव्हा मला अशा काही नवीन टिप्स समजतात त्या मी तुमच्यासोबत वरचेवर शेअर करत असते. एकदा तुम्ही डिस्क्रिप्शन बॉक्स चेक करा, या 4 वर्षांमध्ये जेवढ्या काही किचन टिप्सचे व्हिडिओज मी बनवलेले आहेत त्या सगळ्याच्या लिंक्स मी दिलेल्या आहेत, तुम्ही नक्की बघा. तुमच्या रोजच्या कामांमध्ये त्याचा खूप उपयोग होईल. कारण जेव्हा जेव्हा मला मी बाहेर गेल्यावर कोणी भेटतं तेव्हा मला असाच फीडबॅक मिळतो की तुम्ही ज्या टिप्स सांगितलेल्या आहेत ना त्या खरंच खूप कामी येतात. म्हणून मग मला जेव्हा सुचतं तेव्हा मी तुमच्यासोबत शेअर करते. तर आजसुद्धा आपण तशाच महत्त्वाच्या 10 ते 11 किचन टिप्स बघतोय. तर पहिली किचन टिप जी सगळ्यात महत्त्वाची आहे मला वाटतं, तर साबुदाणा कधी कधी आपण भिजवतो त्यावेळी त्याच्यामध्ये पाणी जास्त होतं, मग त्याची खिचडी अशी खूप ओलसर ओलसर होते, काय करायचं सुचत नाही. तर अशा वेळी मला वाटतं बऱ्याच जणांना ही टिप माहिती असेल, आपण काय करू शकतो, तर साबुदाण्यात पाणी जास्त झालं तर पहिल्यांदा तो साबुदाणा एका चाळणीमध्ये काढा आणि एखाद्या स्टँडवर म्हणजे जमिनीपासून थोडासा उंच एक अर्धा तास निथळत ठेवा. जास्तीचं पाणी निथळलं गेलं की मग त्याला परत कॉटनच्या कपड्यावर पसरवा आणि फॅनखाली जसा तुम्हाला हवा तसा सुकवून घ्या. म्हणजे खूप जास्त पाणी असेल तर साधारण एक तासभर फॅनखाली पसरून ठेवा. कॉटनचा कपडा घ्या म्हणजे कपडासुद्धा पाणी ॲब्झॉर्ब करतो आणि जर अगदीच थोडंसं पाणी जास्त झालं असेल तर अर्धा तास पुरेसा होतो. अशा पद्धतीने तुम्ही साबुदाण्यामध्ये पाणी जास्त झालं तर त्याला व्यवस्थित करू शकता. आता दुसरी किचन टिप, आपण कधी कधी काय करतो ना, बटरचा एखादा पदार्थ करतो, जसं की सँडविच तुम्हाला करायचं आहे, सकाळी डबा करायला घेतला आणि लक्षात आलं की अरे बटर तर फ्रीजमध्ये, ते मऊ झालेलं नाही आहे, एकदम कडक घट्ट असतं. तर अशा वेळी काय करायचं कळत नाही, कारण सँडविचला मऊ बटर लागतं. जर आपण ते गॅसवर गरम केलं ना तर असं ते थोडंसं जळल्यासारखं होतं, ते वितळतं, म्हणजे त्याचं तूप तयार होऊ लागतं. मग यावेळी आपण काय करू शकतो, तर मागच्या एका व्हिडिओमध्ये मी सांगितलं होतं की एका ग्लासमध्ये कडकडीत गरम पाणी घ्या, ते पाणी ओतून द्या आणि तो ग्लास त्या बटरवर पालथा झाका, म्हणजे मग ते बटर मऊ होईल. पण यामध्ये वेळ जास्त जातो. जर तुम्हाला अचानक पटापट करायचं आहे तर आपण काय करू शकतो, सरळ सुरी गरम करायची, पटकन ती गॅसवर गरम केली की त्या गरम सुरीने बटर काढायचं, म्हणजे ते अगदी मऊसूद बटर सहज निघतं आणि तुम्ही ब्रेडलासुद्धा व्यवस्थित लावू शकता. आता तिसरी टीप पनीरची भाजी करतानाची. बऱ्याचदा आपल्याला पनीरची भाजी करायची असते पण आपल्याकडे वेळ कमी असतो, तर त्यामध्ये आपल्याला कांदा, टोमॅटो अशा गोष्टी भाजून घ्याव्या लागतात, मग त्याची ग्रेव्ही करावी लागते. पण अशा वेळी तुमच्याकडे जर वेळ कमी असेल तर तुम्ही काय करू शकता, सरळ हा कांदा, टोमॅटो, आलं आणि लसूण या सगळ्या गोष्टी अशा मोठ्या मोठ्याच कापा. कांदे तुम्ही फक्त अर्धे किंवा 4 फोडी करून घेतल्या, टोमॅटो असे 4 फोडी करून घेतला तरी चालतील.
कुकरच्या डब्यामध्ये घाला आणि भातासोबत त्याच्यामध्ये पाणी न घालता डबा वर ठेवा आणि वाफवून घ्या आणि पूर्ण गार झाल्यानंतर त्याची प्युरी करा आणि मग ती पनीरसाठी वापरा. आता तुम्ही अशा पद्धतीने जर केलं तर डाळ भातासोबत तुमची ग्रेव्हीची तयारीसुद्धा होऊन जाईल आणि तुमचा वेळही वाचेल. आणि आता मी जी पनीरच्या भाजीची टिप सांगितली ना, त्यावर मी ऑलरेडी व्हिडिओ केलेला आहे की अशी ग्रेव्ही करून पनीरची भाजी कशी करायची, तो व्हिडिओसुद्धा तुम्ही बघू शकता. आता चौथी टिप, बऱ्याचदा काय होतं, आपल्या घरामध्ये फ्रीज नसतो पण आपल्याला पालेभाज्या मात्र 2 ते 3 दिवसासाठी ठेवाव्या लागतात. अगदीच पालेभाज्या नाही पण कोथिंबीर, कारण कोथिंबीर अशी आपण खूप अशी भाजीमध्ये वापरत नाही, थोडी थोडी घालतो, मग ती जास्त दिवस ठेवावी लागते. फ्रीज नसेल तर काय कराल, तर फ्रीज नसेल आणि तुम्हाला कुठलीही पालेभाजी किंवा कोथिंबीर ठेवायची आहे तर तिची मुळं कापू नका, ती तशीच्या तशी मुळासहित ठेवा. तर काय करायचं, कॉटनचा कपडा थंड पाण्यामध्ये बुडवायचा, त्याला घट्ट पिळून घ्यायचं, जितकं शक्य होईल तेवढं घट्ट पिळा, खूप जास्त पाणी ठेवू नका. आणि मग त्या कपड्यामध्ये कोथिंबीरीची जुडी तशीच्या तशी ठेवा, तिला निवडून ठेवू नका. जर निवडून ठेवली तर ती लवकर सुकणार, ती मुळासहित तशीच ठेवा, म्हणजे ती जास्त दिवस तशीच टवटवीत राहते. आता पाचवी टीप आल्यासंदर्भात आहे. आलं हे खरं बघायला गेलं ना तर खूप जास्त दिवस टिकणारी भाजी आहे किंवा पदार्थ आहे, पण आपण त्याला फ्रीजमध्ये ठेवल्यावर बघा कधी कधी बुरशी लागते किंवा ते असं खूप जास्त भिजल्यासारखं ओलं ओलं होतं आणि ते सडून जातं. तर हे होतं त्याच्यावर असणाऱ्या मातीमुळं किंवा त्याच्यामध्ये खूप जास्त ओलावा असतो त्याच्यामुळं. तर आलं आपण कसं साठवून ठेवू शकतो, तर मला आठवतंय मी विशाखापट्टणमला असताना माझ्याकडे फ्रीज नव्हता, तर त्यावेळी मी बऱ्याचशा भाज्या अशा वेगवेगळ्या पद्धतीने साठवायचे. तर मी काय करायचे, आलं बाजारामधून आणलं, खूप माती असते, तर मी त्याला अर्धा तास भिजत ठेवायचे. भिजत ठेवल्यानंतर जे आल्याची जी जास्तीची माती असते ती मी काढून टाकायचे, स्वच्छ नळाखाली आलं धुवून घ्यायचे, त्याची जी काही माती आहे, जर आल्याच्या खाचांमध्ये माती असेल तर ते खाचं तोडून घ्या आणि तिथली माती साफ करा. अगदी आलं स्वच्छ करायचं. स्वच्छ झाल्यानंतर ते चाळणीमध्ये तासभर उन्हाला लावा. ऊन येत नाही आहे तर चाळणीमध्ये 2 ते 3 तास तसंच ठेवा. चांगलं कोरडं झालं की फ्रीजमध्ये ठेवा, ते अगदी 6 महिने म्हटलं तरी खराब होणार नाही. आणि जर फ्रीज नसेल तर 15 ते 20 दिवस आलं आरामात टिकतं फ्रीजच्या बाहेरसुद्धा. आता सहावी टीप, आपण घरी कुठलीही भाजी करताना टोमॅटो असेच वाटून घेतो आणि त्याची प्युरी करतो, पण बाजारामधनं आणलेली प्युरी ही एकदम लाल चुटूक असते आणि तिच्यात जरासुद्धा आंबटपणा नसतो आणि त्यामुळे भाजीला एक अजून चांगली चव येते. खरं तर बाजारातल्या प्युरीमध्ये रंग वापरलेला असतो, पण घरच्या घरी रंग न वापरता एकदम लाल बुंद प्युरी कशी काय करू शकतो, तर त्यासाठी तुम्हाला काय करायचं आहे, टोमॅटो पाण्यामध्ये उकळवून घ्यायचे. उकळवत असताना त्यामध्ये चमचाभर साखर घाला. साधारण अर्धा किलो टोमॅटो असतील तर चमचाभर साखर घाला. टोमॅटो उकळवून घ्या, त्याचं साल निघेपर्यंत उकळवा, पण त्याला पूर्ण गार करून घ्या आणि गार झाल्यानंतर मग ते मिक्सरमध्ये फिरवा आणि त्याला गाळून घ्या, म्हणजे त्याच्यातल्या बिया निघून जातात आणि टोमॅटोची प्युरी एकदम लाल चुटूक होते, शिवाय आंबटही होणार नाही. आता सातवी टीप, आपण जेव्हा पुदिन्याची चटणी करतो किंवा ढोकळ्यासोबत खाण्यासाठी ढोकळ्याची एक वेगळ्या पद्धतीची चटणी असते, तर बऱ्याचदा काय होतं, त्या चटणीचा रंग असा हिरवट राहत नाही, तो काळपट राहतो किंवा काळपट पडतो. तर ते कशामुळं होतं, ज्यावेळी आपण मिक्सरमध्ये त्याला फिरवत असतो, कंटिन्युअसली फिरवत असतो, त्यामुळं भांडं तापलं जातं आणि त्या उष्णतेमुळं त्याचा रंग काळवंडतो. तर यावेळी आपण ती चटणी वाटत असताना बर्फाचे तुकडे किंवा थंड बर्फाचं पाणी घालू शकतो. ही टिप मी ऑलरेडी सांगितलेली आहे मागच्या काही व्हिडिओजमध्ये. पण बऱ्याचदा असंही होतं की पुदिन्याची चटणी करताना पुदिना वेगळा आणि पाणी वेगळं होतं. तर यावेळी काय करू शकतो, मार्केटमध्ये तुम्ही जर बघाल तर चटणी अशी थोडीशी वेगळी असते, थोडी दाटसर असते. तर ते लोक काय करतात, कुठल्याही प्रकारची हिरवी चटणी करताना त्यामध्ये एकतर जी बारीक शेव मिळते ना, ती शेव थोडीशी ॲड करतात, म्हणजे मग तिच्यात छान दाटसरपणा येतो. आणि ढोकळा चटणी करताना ढोकळ्याचेच काही तुकडे चटणीमध्ये घातले जातात, त्यामुळे चटणी एकदम दाटसर होते. तुम्ही दोन्हीपैकी कुठलीही एक पद्धत वापरू शकता. आता आठवी टीप, आपण कुठलीही भाजी करतो, रस्सा भाजी असेल किंवा मसाले भात करतो किंवा कुठलाही असा पदार्थ करतो ज्यावेळी आपल्याला वरून परत पाणी घालायचं आहे, तर त्यावेळी गरम पाण्याचाच वापर करायचा, म्हणजे मग त्या पदार्थाला चव चांगली येते, दाटसरपणा चांगला येतो आणि रंगही चांगला येतो. आता हे बऱ्याच जणांना माहिती असेल, पण यामागचं कारण काय, तर आपण कुठलाही पदार्थ करतोय, समजा आपण रश्श्याचा बटाटा करतोय आणि आपण बटाटा आधी मसाल्यामध्ये परतून घेतला, थोडासा वाफवून घेतला आणि पटकन त्याच्यामध्ये जर गार पाणी घातलं तर तो बटाटा काय एकदा शिजायच्या मूडमध्ये असतो आणि पटकन गार पाणी घातलं की तो एकदमच गार होऊन जातो, दांडरल्यासारखा होतो आणि मग पाहिजे तशी त्याची चव तो त्या भाजीमध्ये सोडत नाही. म्हणून बटाटाच काय, कुठलीही भाजी करत असताना जर तुम्हाला पाणी घालायचं आहे तर गरम पाणीच घाला, म्हणजे त्याची कुकिंग प्रोसेस तिथं थांबणार नाही, ती तशीच कंटिन्यू राहील आणि त्यामुळं भाजीला रंग, चव आणि दाटसरपणा अगदी व्यवस्थित येईल. आता नववी टीप, पोहे किंवा उपीट अशा पदार्थांमध्ये मीठ जास्त झाल्यावर आपण काय करू शकतो. तर पोह्यांमध्ये जर मीठ जास्त झालं तर आपण खरं तर काही नाही करू शकत, कारण ते कोरडे असतात, ते मीठ ॲब्झॉर्ब कसे करणार ना, जर आपण त्याच्यात बटाटा वगैरे घातला तर. तर यासाठी आपण काय करू शकतो, समजा तुम्ही एवढे पोहे केलेले आहेत आणि तुम्हाला एक अंदाज येईल की मीठ किती जास्त झालं आहे, त्याप्रमाणे दुसरे पोहे थोडेसे स्वच्छ धुवा, थोडेसे भिजू द्या जसे नेहमी भिजवतो तसे, आणि त्यानंतर कढईमध्ये अगदी किंचित तेल घ्या आणि त्याच्यामध्ये हळद टाकून ते पोहे थोडेसे परता आणि मग एक वाफ काढा. वाफ आल्यानंतर ते तयार पोहे जुन्या पोह्यांमध्ये मिसळा आणि पुन्हा त्याला एक वाफ काढा. म्हणजे मग काय होईल, जे काही एक्स्ट्राचं मीठ आहे ते नवीन पोहे बॅलन्स करतील आणि पोह्याचा खारटपणा निघून जाईल. अशाच पद्धतीने तुम्ही उपीट करताना सुद्धा करू शकता. जर उपीट खारट झालं तर थोडासा रवा भाजून घ्या, त्याला पाणी टाकून शिजवून घ्या, जुन्या उपीटामध्ये मिसळा आणि मग एक वाफ काढा. उपीटसुद्धा तुमचं जे काही एक्स्ट्राचं मीठ झालेलं आहे ते बॅलन्स होईल. आता 10वी टीप झुरळांच्या बाबतीतली. किचनमध्ये झुरळं होणं साहजिक आहे, कारण किचनमध्ये आपण चिकट तेलकट पदार्थ जास्त असतात, त्यामुळे झुरळं तिकडं जास्त आकर्षून येतात आणि आपल्या सगळ्यांना वैताग येतो जर किचनमध्ये झुरळं झाली असतील तर. तर मला आठवतं आहे की जसं माझं लग्न झालं आणि मी एकटी kitchen सांभाळायला लागले, माझ्या किचनमध्ये झुरळं झालेलीच नाहीत. मी किती रेंटवर राहिली आहे, बरीच घरं बदललेत, पण किचनमध्ये झुरळं होत नाहीत, कारण मी तशी काळजी घेते. आता फ्लॅट सिस्टममध्ये हा प्रॉब्लेम जास्त येतो. आपण kitchen स्वच्छ जरी ठेवलं तरीसुद्धा ड्रेनेज जोडलेलं असतं, त्यामुळे आपण घर स्वच्छ ठेवलं तरी झुरळं होतातच. तर यासाठी आपण काय काळजी घेऊ शकतो? एकतर आपण किचनमधलं काम झालं की ओटा किंवा गॅस साफ करतो, पण बऱ्याचदा काय होतं, आपण वापरलेले डबे किंवा बरण्या, मसाल्याचा डबा याला थोडंसं पीठ किंवा तेल लागलेलं असतं, ते आपल्याकडून पुसलं जात नाही आणि त्यामुळं झुरळं होण्याचं प्रमाण वाढतं. तर यावेळी आपण स्वयंपाक झाला की पटकन अगदी एका सेकंदामध्ये नॅपकिन हाताशी असतोच, त्याने पटकन ते भांडं साफ करायचं आणि ठेवून द्यायचं, म्हणजे झुरळं होण्याचं प्रमाण हळूहळू कमी होईल. आता बरेच जण म्हणतील की आम्ही ऑलरेडी हे फॉलो करतो तरीसुद्धा आमच्या घरात झुरळं होतात. तर यासाठी अजून एक कारण आहे जे बऱ्याच जणांना कदाचित माहिती नसावं. तर आजकाल सगळ्यांच्याच घरामध्ये किचन ट्रॉलीज असतात, कारण ते अगदी कन्व्हिनियंट पडतात वापरण्यासाठी. आणि आपण काय करतो की भांडी घासतो, स्वच्छ धुतो आणि ती ओली भांडी तशीच ट्रॉलीमध्ये लावतो. यामुळं काय होतं, तिथं असा एक दमटपणा तयार होतो, कारण ट्रॉलीज पॅक असतात आणि मग तिथं त्या दमटपणामुळं झुरळं व्हायला सुरुवात होते. त्यामुळं माझा तरी असा अनुभव आहे की ज्यावेळी आपण ओली भांडी ठेवतो त्यावेळी झुरळाचं प्रमाण हळूहळू वाढायला सुरुवात होते. शिवाय त्या ओलसरपणामुळं तुमची ट्रॉलीसुद्धा लवकर खराब होण्याची शक्यता असते. त्यामुळं कधीही भांडी घासून झाली की ती आधी निथळू द्या, थोडीशी 1-2 तास तशीच ठेवा रॅकमध्ये आणि मग ती लावा किंवा कॉटनच्या कपड्याने चांगली पुसून लावा, म्हणजे मग तुमच्या ट्रॉलीमध्ये दमटपणा तयार होणार नाही आणि झुरळं होणार नाहीत. जर तुम्ही तुमच्या घरात ऑलरेडी खूप झुरळं झाली असतील तर पेस्ट कंट्रोल करून घ्या आणि त्यानंतर इथं सांगितलेल्या सगळ्या टिप्स फॉलो करायला सुरुवात करा. बघा, झुरळांपासून तुम्हाला मुक्तता मिळेल आणि माझ्यासारखं एखादं झुरळ जरी घरामध्ये आलं तर ते कधी भुरकन उडून जाईल हे तुम्हाला कळणार पण नाही. आता शेवटची टीप ही बोनस टीप आहे, ती मी वापरलेली आहे पण मला नाही माहिती की ते सगळ्यांसाठीच वर्क होईल की नाही. तर ज्यावेळी आम्ही अंदमानमध्ये राहायचो तर अंदमानमध्ये असं सगळीकडे जंगल होतं आमच्या घराच्या आजूबाजूला आणि मग तिथे हिरव्या रंगाच्या पाली, आपल्या नॉर्मल पाली अशा खूप आजूबाजूला असायच्या, घरामध्ये सुद्धा यायच्या, खूप नॉर्मल झालं होतं ते आमच्यासाठी. उंदीरसुद्धा असायचे पण मला कधी त्याचा त्रास नाही झाला. पण मला त्रास झाला तो मुंग्यांचा. तर तिथं आमचं घर अगदी साधं होतं, तिथं किचन ट्रॉलीज नव्हत्या, एकदम मोकळं घर होतं, फक्त एक शेल्फ दिला होता आणि एक छोटंसं रॅक होतं आणि छोटूसं kitchen होतं. आणि माझ्याकडे साधे स्टेनलेस स्टीलचे डबे होते, असे एअरटाईट कंटेनर्स नव्हते. आणि मुंग्या रोज सगळ्या डब्यांमध्ये जायच्या आणि मग मला ते परत साफ करत बसावं लागायचं. मला लिटरली वैताग आला होता की या मुंग्यांसाठी करायचं काय. मी चॉक वगैरे वापरून बघितला पण त्याचा मला फारसा उपयोग झाला नाही, कारण माहीत नाही का. तर शेवटी मी वैतागून काय केलं, मला कळलं की मुंग्या फक्त त्या खिडकीच्या फटीतूनच येतात. तर एकतर छोटंसं घर होतं, एकच खिडकी होती त्याला, तर त्या खिडकीतून त्या मुंग्या यायच्या आणि अशा बरोबर लाईन करून सगळ्या डब्यांमध्ये घुसायच्या. तर मी काय केलं, त्या मुंग्या येतात ना त्याच्या एंट्रीला साखरेची वाटी ठेवायचे. रोज सकाळी उठलं की तिथं साखरेची वाटी ठेवायची, त्या मुंग्या यायच्या, ती साखर खात बसायच्या, त्या पुढे येत नव्हत्या. आणि दुसऱ्या दिवशी सकाळी बघायचे तर अगदी थोडीशी साखर किंवा एखादा दाणा शिल्लक राहिलेला असायचा, पण त्या मुंग्या साखर मिळाल्यामुळं पुढे येत नव्हत्या. तर अशी मी आयडिया केलेली आहे, 2-3 वर्ष मी असंच चालवलं. यामुळं माझे पदार्थ खराब झाले नाहीत, शिवाय दुसरा फायदा की मुंग्यांना साखर दिल्यामुळं मला पुण्यही मिळालं. तर अशा प्रकारे बरेच उद्योग मी केलेले आहेत. मला नाही माहिती तुमच्यासाठी हे वर्क होईल की नाही, पण ट्राय करून बघा जर तुम्हाला मुंग्यांचा त्रास होत असेल तर. तर दरवेळीप्रमाणे आज परत एकदा मी एक बोनस टिप दिलेली आहे. या 10 टिप्सपैकी किंवा या 11 टिप्सपैकी कोणती टिप तुम्हाला सगळ्यात जास्त आवडली हे मला कमेंट्समध्ये नक्की सांगा. तुमच्याकडे काही नवीन टिप्स असतील तर त्यासुद्धा मला लिहून कळवा. पुन्हा भेटूयात अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.